अखेर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कोकणातले माजी आमदार Rajan Salvi यांनी राजीनामा दिला. Shiv Sena ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा त्यांनी राजीनामा दिला. Rajan Salvi यांचा शिंदे यांच्या शिवसेनेतला पक्षप्रवेश आता निश्चित झाला. ठाण्यामध्ये उद्या दुपारी 3 वाजता साळवी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडून. प्रणव, खरं तर Rajan Salvi येणार की नाही त्याबाबत अनेक साशंकता होती, मात्र आता त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. काय अपडेट्स मिळत आहेत?
नक्कीच Rajan Salvi यांनी आता जो आहे तो आपल्या उपनेते पदाचा जो आहे तो राजीनामा दिलेला आहे आणि ते उद्या जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जे आहे ते करणार आहेत. आणि त्यामुळे आता एकूणच परिस्थिती जर बघायला गेलं की Rajan साळवींचा ज्यावेळी पराभव झाला त्यानंतर Rajan Salvi नाराज होते. त्यांनी इथल्या वरिष्ठ नेत्यांच्या संदर्भात जी खचखच होती ती बोलून दाखवली होती आणि त्यामुळेच वरिष्ठ पातळीवरनं कोणत्याही प्रकारचा निर्णय जो आहे तो झाला नाही अशा पद्धतीची मनात भावना Rajan साळवींच्या होती आणि त्यामुळेच त्यांनी त्या संपर्कामध्ये भाजप आणि Shiv Sena असे दोन्ही पक्ष होते. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं म्हणावं तसं सिग्नल जो आहे तो मिळाला नसल्यामुळे Rajan साळवींनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला अशा पद्धतीची चर्चा झाली आणि त्यामुळे आता त्याच्यावर शिक्कामोर्तब जो आहे तो होणार आहे आणि 13 तारखेला Rajan Salvi जे आहेत ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे.
प्रणव, खरं तर लांजा इथल्या पदाधिकाऱ्यांनी Rajan Salvi यांच्या पक्षप्रवेशाला एक प्रकारे विरोध केला होता. सध्या विरोध कशा पद्धतीने पाहायला मिळतो?
बघायला गेलं तर लांजामधले जे कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की किरण सामंत यांनी Rajan Salvi यांचा पराभव जो आहे तो केलेला आहे आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी विश्वासात घेऊन तुम्ही Rajan साळवींना पक्षप्रवेश जो आहे तो दिला पाहिजे अशा पद्धतीची भावना इथल्या कार्यकर्त्यांची आहे आणि त्यामुळे सध्या कार्यकर्त्यांच्या भावनेप्रमाणे आज त्यांनी ठराव देखील केलेला पाहायला मिळाला की काही झालं तरी किरण सामंत हे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना विश्वासात घ्या आणि मगच Rajan साळवींचा पक्षप्रवेश जो आहे तो करा, कारण ज्यावेळी इलेक्शन होतं त्यावेळी Rajan Salvi यांनी इथल्या कार्यकर्त्यांना.
नक्कीच प्रणव, एकीकडे विरोध सुद्धा पाहायला मिळतोय, त्यामुळे उद्या हा पक्षप्रवेश कशा पद्धतीने पार पडतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.